एन एस फिटनेस झोनच्या वतीने ठाण्यामध्ये आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं ठाण्यातील राम मारुती रोड येथे एन एस फिटनेस झोन असून अनेक नागरिक फिटनेस जोपासण्याकरिता येथे आवर्जून येत असतात पाचशे ते सहाशेहून अधिक नागरिक या उपक्रमाचा लाभ घेतात आजच्या धकाधकीच्या आणि धावपळीच्या जीवनामध्ये आपले आरोग्य जोपासणे हे फार गरजेचं आहे त्याच अनुषंगाने व्यायाम हा आपल्या रोजच्या जीवनामध्ये अत्यंत महत्वाचा घटक असणं देखील तितकंच आवश्यक आहे अशातच फिटनेस बाबत जनजागृती करण्याकरिता मंगेश सावर्डेकर यांनी आपल्या सेंटरमध्ये आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलं होतं यामध्ये मणिपाल सिग्ना हेल्थ इन्शुरन्स आणि लेक सिटी रुग्णालय यांचं विशेष सहकार्य लाभलं यावेळी मधुमेह रक्तदाब बीएमआय यांसारख्या विविध आरोग्यविषयक चाचण्या येथे करण्यात आल्या तर सुमारे चारशेहून अधिक लाभार्थींनी या उपक्रमाचा लाभ घेतला तसेच या उपक्रमाचं भरभरून कौतुक देखील केलं माझं नाव मंगेश बळीराम सावडेकर एन एस फिट झोन या जिमचा मी ओनर आहे गेले दोन हजार चौदापासून ही जिम एक दहा हो हो ते अकरा वर्ष आपण ही चालवतो आहे आणि सक्सेसफुली चालवतो आहे तर ह्या च्या मेंबर्स आहेत किंवा त्यांच्यासाठी आज आपण फ्री हेल्थ चेकअप असा ठेवलेला आहे तर ह्याच्यामध्ये बी एम आय तुमचं बी ब्लड शुगर अशा बऱ्याच चेकअप वगैरे हे आपण क ठेवलेलं आहे बरोबर आहे नमस्कार तर... मी दीपक क्षत्रिया गेले सात वर्षापासून या जिममध्ये येतो आहे आणि जिमचे मालक सावर्डेकर हे उत्कृष्ट म्हणजे मी बरेच जिममध्ये गेलो मी स्टेडियमचा पण लाईफ मेंबर आहे पण अशी ही जिम बघितली की इथे प्रत्येक टेड म्हणजे जिम फिटनेससाठी जे येणारे आहेत टेन कॅन्डिडेट यांच्या इथे स्पेशल कोच माध्यमातून ही सेवा दिली जाते इथे मेडिकल चेकअप होतं आज यांनी मेडिकल कॅम्प ठेवलेला आहे इथे फिटनेस चेकअप होतोय तुमचा ब्लड कॅम्प चेकअप होतोय आहे ब्लड सॅम्पल चेक होतं आहे बी पी चेक होतोय शुगर चेक होते तर अशी पहिली ही जिम आहे का ती आरोग्यावर जास्त लक्ष देते बाकी भरपूर जिम आहेत

मेरे ख्याल से मुझे बहुत अच्छा लगा 2024 से जो जिम ने जो सर ने जब जिम लिया है ना अपने हाथ में तो यहाँ पर तरह तरह के एक्टिविटीज़ है आज हमारे यहाँ पर मेडिकल हे, हेल्थ चेकअप के लिए लोग आए हुए थे ब्लड शुगर एंड बी बीएमआई तो ये सब ये सब यहाँ पर हो रहा है दूसरी बात यहाँ पर मैं मतलब पुराने मेबरों में, में से मैं एक हूँ तो मुझे फ़र्क समझ में आता है पहले में और अभी में बहुत अच्छा बहुत अच्छा प्रोग्रेस कर रहा है ये जिम और यहाँ पर अलग अलग एक्टिविटीज़ भी रखते हैं सर और यहाँ का इन्वामेंट बहुत अच्छा है यहाँ पर लोग आते हैं बहुत अच्छे से मिलजुल कर रहते हैं और सर बहुत हेल्प करते हैं और ज़्यादा फी भी नहीं है बहुत ज़्यादा फीस नहीं है इसलिए जिम का इसलिए मैं हाइली रिकमेंड करती हूँ इस जिम